नमस्कार, मी रामेश्वर गोरे, तहसीलदार कंधार. या ठिकाणी कंधार तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो. ॲग्रीस्टॅक प्रोजेक्ट आपल्याकडे चालू आहे आणि त्याच्या अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यानं फार्मर I D create करणं बंधनकारक आहे, कारण पुढील कालावधीमध्ये पीक विमा असेल, कुठलं अनुदान असेल किंवा कुठल्याही शासकीय कृषीविषयक योजना मिळण्यासाठी फार्मर I D असल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही. त्यामुळं फार्मर I D create AgriStack अंतर्गत सर्वांनी करावं. पी एम किसानचे जे लाभार्थी आहेत त्याच्यातले आणखीनही पाच हजार लाभार्थ्यांचं ॲग्रीस्टॅकमधलं फार्मर I D creation राहिलेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा सेतू सुविधा केंद्राच्या माध्यमातून आपलं ॲग्रीस्टॅक अंतर्गत फार्मर I D create करून घ्यावा असं आवाहन करतो. धन्यवाद.